नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त अशा भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सायली आणि अर्जुन दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर सायली टेन्शनमध्ये बसलेली असल्यामुळे अर्जुन विचारतो की काय झालं? तर मग याच्यावरती सायली सांगते की खरंच तुम्हाला असं वाटतंय की प्रियाचं लग्न ठरलंय का? जर तिचं लग्न ठरलं असतं तर तिने ढिंडोरा पिटवला असता. प्रतिमा आत्या मला फोन करणार होत्या, अजूनपर्यंत त्यांनी फोन कसा काही नाही केला? थांबा मीच करून बघते. सायली प्रतिमाला आता फोन लावते. इकडे सायलीचा फोन आलेला पाहता प्रतिमा विचार करते की आता मी नेमकं सायलीला काय उत्तर देऊ? तन्वी आणि अश्विनचं लग्न ठरलं हे तिच्यापासून मी लपवून कसं ठेवू? पूर्णाईने तर मला खूप मोठ्या संकटामध्ये टाकलंय. प्रतिमा आता डचकतच सायलीचा फोन उचलते. सायली आता विचारते, काय हो प्रतिमा आत्या, काय झालं? फोन उचलायला एवढा वेळ लागला? आई बाबा येऊन गेले का तिथे? तर प्रतिमा आता हो बोलते आणि मग सायली पुढे बोलते की काय बोलले मग आई बाबा? तुम्हाला वाटलं होतं तसं सहजच आले होते का? आणि त्यांचं काही वेगळं बोलणं झालं का? म्हणजे पूर्णाजी काय बोलल्या? प्रतिमा आत्या, मला माहिती आहे की मी तुम्हाला खूप प्रश्न विचारते, पण सांगा ना, काही बोलणं झालं का? प्रतिमाला आता नेमकं सायलीला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. कारण पूर्णाजीने प्रतिमाला सांगितलेलं असतं की तन्वी आणि अश्विनच्या डोक्यावरती जोपर्यंत अक्षदा पडत नाही तोपर्यंत रविराजला, सायलीला, अर्जुनला कोणालाच काही सांगू नकोस. म्हणून आता प्रतिमा म्हणते, अगं सायली, मी जरा गडबडीत आहे, आपण ना उद्या बोलूयात, मी ठेवते फोन. आणि प्रतिमा लगेच फोन बंद करते. त्याच्यानंतर आता अर्जुन विचारतो, काय झालं, तन्वीचं लग्न जमलंय का? पण मात्र सायली म्हणते की नाही, तसं काहीच नाही म्हणाल्या. अर्जुन म्हणत असतो, मग फंटॅस्टिक, आता तरी तुम्ही डोक्यातले विचार थांबवा, आपण ना खाली जाऊयात आणि तुम्ही माझ्यासाठी छान गरमागरम स्ट्रॉंग कॉफी करा. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन सायली दोघेही तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर सायली अर्जुन दोघे घरामध्ये असतात. मग हॉलमध्ये असताना तेवढ्यात लगेच पूर्णाजी, अश्विन, प्रताप सगळे येतात आणि मग त्यांचा प्लॅन ठरलेला असतो आणि ते प्लॅनप्रमाणे बोलू लागतात. अश्विन लगेच म्हणतो, काय धमाल मज्जा आली ना आज साखरपुड्यात, काय मजा आली ना? तर घरातले सगळेच आता हो हो बोलत असतात. पण मात्र त्यांचं बोलणं पाहून सायली अर्जुन यांना नक्कीच डाऊट येत असतो. त्याच्यानंतर ते बोलत असतात, सांगत असतात, पण मात्र ते सगळं अर्जुन आणि सायली हे दोघेही ऐकत असतात. त्याच्यानंतर ते साखरपुड्याला गेले असं सायली अर्जुनला पटवून देत असतात. मात्र ते मध्येच चुका करतात आणि सायलीला समजतं की हे साखरपुड्याला गेलेलेच नव्हते. सायली लगेच अर्जुनला येते आणि त्याच्याकडे बोलू लागते की नाही, हे चौघे साखरपुड्याला गेलेच नव्हते, हे चौघे साखरपुड्याला गेले होते तर यांच्याकडनं चुका कसं काय होत आहेत? सायली सांगत असते, मला माहिती आहे या चौघांपैकी कोणालाही खोटं बोलता येत नाही आणि म्हणून हे चौघेसुद्धा पकडले गेले. तर मग त्यांचा डाऊट अर्जुनलासुद्धा आलेला असतो आणि अर्जुनलासुद्धा सायलीचं बोलणं पटलेलं असतं. सायली म्हणते, आणि मगाशी प्रतिमा आत्यांनी सुद्धा लगेच फोन बंद केला, त्यासुद्धा काहीच बोलल्या नाही, उत्तर दिलं नाही, त्या असं कधीच नाही करत.
हे बघा, कुठेतरी नक्कीच पाणी मुरतंय. अर्जुन म्हणत असतो, हे बघा रिलॅक्स, तुम्ही शांत व्हा, जास्त स्ट्रेस नका घेऊ. अर्जुन सायलीला शांतपणे बसवतो आणि तिला म्हणतो, हे बघा मी तुम्हाला आता माझा अंदाज सांगतो. तन्वीचं लग्न जमलं असेल पण मात्र हे आपल्याला कोणी सांगत नाहीये, कारण ते आपल्यावरती खूप चिडलेत. असं दाखवून द्यायचं की आपण कसे आउटसाईड आहोत. पण खरं सांगू का, मला या तन्वीच्या लग्नामध्ये जायची ना अजिबात इच्छा नाहीये. And I am really hope की तिचा नवरा ना आफ्रिकेच्या जंगलात राहत असेल. एकदा गेली तर गेली, परत तिचं तोंडसुद्धा बघायला नको. आता त्याच्यानंतर सायली म्हणत असते, माझी ना फक्त एवढीच इच्छा आहे की तिने एखाद्या माणसाला त्याच्या कुटुंबाला दुःखात लुटू नये म्हणजे मिळवलं. त्यानंतर इकडे आता अर्जुन सायलीला वरती घेऊन जातो. इकडे दुसरीकडे रात्री प्रिया तिची बॅग पॅकिंग करत असते आणि म्हणत असते की फायनली आला तो दिवस, मी आता सुभेदारांची सून होणार. मग तो महिपत आणि तो नागोबा माझं काहीच वाकडं नाही करू शकणार, कारण त्यांना सतत माझी गरज लागणार, कारण मी सगळ्यात मोठ्या शत्रूच्या घरी राहत असणार आहे. आणि प्रिया खुश होत तिची तिची पॅकिंग करत असते. त्यानंतर आता अश्विन सुद्धा फुल खुश असतो आणि तयारीमध्ये असतो. अश्विनने प्रियासाठी मंगळसूत्र सुद्धा घेतलेलं असतं आणि कल्पना, पूर्णाजी, प्रताप यांना सुद्धा ते सगळं आवडलेलं असतं. प्रताप म्हणत असतो, अश्विन मला तुझं खूप कौतुक वाटतंय, तू तुझ्या शब्दाला जागलास आणि तू तन्वीला नवीन आयुष्य देतोयस. पूर्णाजी सुद्धा म्हणत असते, एका एकदा का तन्वी माप ओलांडून घरात आली ना तर मी भरून पावले. अश्विन म्हणत असतो की हळू जरा, घरामध्ये कोणी ऐकेल. पण मात्र पूर्णाजी म्हणते की ऐकू दे, आणि जरी ऐकलं ना तरी सुद्धा मी तुझ्या लग्नामध्ये कुठलाही विघ्न येऊ देणार नाही. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे प्रतिमा प्रियाकडे येते आणि तिला म्हणते की हे बघ, सुभेदारांनी तुझ्यासाठी शकून पाठवलाय आणि लवकर झोप, जास्त जागरण नको करत बसू, कारण उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि प्रियासुद्धा नाटकं करत आता हो आई असं बोलते. प्रिया आता लगेच स्वतःशी म्हणते, ही तर फक्त सुरुवात आहे, उद्यापासनं साड्या दागिने सगळ्याचा नुसता पाऊसच पडणार आहे. इकडे सुभेदारांच्या घरीसुद्धा सगळे खूप खुश असतात आणि सगळ्यांना अश्विन आणि प्रियाच्या लग्नाची तर पूर्ण आतुरताच झालेली असते. त्यानंतर आता इकडे रात्री सायली घडलेल्या प्रकरणाबद्दल विचार करत असते. त्यानंतर इकडे आता दुसऱ्या दिवशी प्रिया लग्नासाठी खूपच सुंदर तयार झालेली असते. तर मग आता प्रतिमाने स्वतःच्या हाताने प्रियाला तयार केलेलं असतं. तेवढ्यात तिथे सुमन येते आणि विचारते की एवढ्या नटून थटून चालल्यात कुठं? मग याच्यावरती प्रिया लगेच सांगते की अगं आज सुमन काकी मी कॉलेजला चालली आहे, माझ्या कॉलेजमध्ये फॅशन शो आहे आणि ब्रायडल थीम आहे ना, म्हणून मी अशी तयार होतीये. त्याच्यानंतर प्रतिमाला विचारते की तुम्ही का तयार झालात? याच्यावरती प्रिया सांगते मी तिला जाता जाता पूर्णा इकडे सोडणार आहे, त्या साखरपुड्याला जाणार आहेत. सुमन तिकडनं निघून जाते आणि प्रतिमा लगेच विचारते, तर मी मला वाटलं होतं तू सुमनला तरी खरं सांगशील, पण मात्र तुला एवढं पटकन खोटं बोलायला कसं जमतं? तर मग आता प्रिया लगेच नाटकं करत म्हणते, खोटं कुठे बोलतीये, अगं मी कालच ठरवून ठेवलं होतं की जर सुमन काकीने आपल्याला अडवलं तर तिला काय सांगायचं, म्हणून मग पटकन बोलून गेले. अगं सुमन काकी भोळी आहे ना, तिला अचानक सायलीचा फोन आला आणि तिने पटकन जर खरं सांगून टाकलं तर रिस्क नको म्हणून खोटं बोलले. तर मग आता त्या दोघीही तिकडनं निघून जातात.
त्यानंतर आता अश्विनसुद्धा लग्नासाठी चाललेला असतो आणि तो पूर्णाजीच्या पाया पडतो. तर मग पूर्णाजी म्हणते की सुखात राहा आणि लवकर जोडीने पाया पडा. प्रताप म्हणत असतो की पूर्णाजी थांब, थोड्या वेळामध्ये तुझी नातसून घरी येणार आहे ना, थोडीशी कळ काढ. अश्विनने नीट कपडे घातलेले नसतात. पूर्णाजी म्हणते की मान्य आहे तुझं कोर्ट मॅरेज आहे, पण जरा नीट हो ना तयार. अश्विन आता म्हणतो पूर्णाजी मी नीट कपडे घालणार आहे, पण मात्र असं जर घरातूनच तयार होऊन गेलो तर घरच्यांना डाऊट येईल, त्याच्यापेक्षा मी तिथं गेल्यानंतर आवरेल. प्रताप अश्विनला सांगतो तू पुढे जा, आपण कोर्टामध्ये भेटू. कल्पना अश्विनला काळा तीट लावत म्हणते की माझ्या बाळाला कोणाचीही दृष्ट नको लागायला, तुम्ही दोघेही सुखाने संसार करा. आणि मग त्याच्यानंतर अश्विन लगेच पुढे निघून जातो. त्याच्यानंतर आता प्रताप आणि कल्पना बाहेर चाललेले असतात. सायली सुद्धा तिथेच असते आणि त्यांना तयार झालेलं पाहता तिला डाऊट येतो. माझ्या मित्राच्या मुलाचा साखरपुडा आहे, आम्ही तिकडे जाऊन येतो. मग तेवढ्यात प्रतिमाला ठसका लागतो. प्रतिमा तिथे सोफ्यावरती बसते. विमल तिला पिण्यासाठी पाणी देते. प्रतिमा शांत होते आणि तिकडनं निघून जाते. पण मात्र प्रतिमाचा मोबाईल तिथेच सोफ्यावरती पडलेला असतो. त्याच्यानंतर सगळे आता कोर्टामध्ये पोहोचलेले असतात. सगळे कोर्टामध्ये चाललेलेच असतात, पण मात्र प्रिया कल्पनाला मध्येच थांबवते आणि तिला म्हणते की आपण अश्विनसाठी थांबूयात ना, तो कुठेच दिसत नाहीये. आता त्याच्यानंतर कल्पना म्हणते की तन्वी तू किती गोड दिसतेस, तुला ना माझीच नजर नको लागायला. तेवढ्यात लगेच आता अश्विन येतो आणि डॅ त्याचे कलिग डॉक्टर यांना अश्विनना सही करण्यासाठी घेऊन आलेला असतो. त्याच्यानंतर ते सगळे आतमध्ये जाऊ लागतात आणि प्रिया लगेच विचारते, मला ना खूप भीती वाटते, मला खूप धडधडतंय, म्हणून अश्विन मी तुला शेवटचं विचारते की आज जेव्हा सही करण्याची वेळ येईल तेव्हा तू मागे नाही ना फिरणार? माझं जर घाणेरडं नशीब परत मला आडवं तर नाही येणार ना? अश्विन आता म्हणतो हे बघ तन्वी, तुझं नशीब आता बदललंय, तू तन्वी किल्लेदार नाही तर काही वेळामध्ये मिसेस तन्वी अश्विन सुभेदार होणार आहेस, त्याच्यामुळे तू टेन्शन नको घेऊस. प्रतिमासुद्धा म्हणत असते की आपण जाऊयात का आतमध्ये, कारण की अर्जुन ना कोर्टामध्ये बऱ्याच वेळा येत येत असतो, तो जर आला तर उगाच गडबड नको व्हायला. तर मग आता सगळेच लगेच कोर्टामध्ये आतमध्ये जाऊ लागतात आणि तेवढ्यात लगेच कोर्टामध्ये काम असल्यामुळे अर्जुनसुद्धा तिथे येतो. आता त्याच्यानंतर हे सगळे तिकडे आतमध्ये चाललेले असतात. अर्जुनने सुद्धा त्यांना पाहिलेलं नसतं आणि त्यांनी सुद्धा अर्जुनला. सगळे आता तिथे एक एक करत बसलेले असतातच, पण मात्र प्रिया तर खूपच घाबरलेली असते. अर्जुनचं आता काम झाल्यानंतर जिथे आता प्रिया आणि अश्विन आहेत तिथे आता अर्जुन जाऊ लागतो. अर्जुन आता तिथेच चाललेला असतो, पण मात्र तो एवढ्या जवळनं जातो तरीसुद्धा त्याचं लक्ष प्रिया, अश्विन व घरातल्या कोणाकडेही गेलेलं नसतं. त्यानंतर सायली एक एक करत प्रत्येकाच्या रूममधनं फुलं ठेवत असते. तशीच सायली कल्पनाच्या रूममध्ये सुद्धा फुलं ठेवते. सायली अश्विनच्या रूममध्ये सुद्धा फुलं ठेवण्यासाठी आलेली असते.
पण मात्र तेवढ्यात एक फाईल खाली पडते आणि त्याच्यामध्ये मंगळसूत्राचं रिसीट असतं. सायली ते रिसीट वाचते आणि विचार करू लागते की अश्विन भाऊजींनी नेमकं मंगळसूत्र का खरेदी केलं असेल. तिला आता घडलेला प्रकार आठवतो. घरच्यांचं संशयास्पद वागणं, आलेल्या भेटवस्तू हे सर्व काही आठवता सायलीला तर पूर्ण आता क्लिअरच झालेलं असतं की नक्कीच हे लग्नाचा काहीतरी गोंधळ आहे. इकडे आता कोर्टामध्ये प्रियाला फोन येतो, त्याच्यामुळे प्रिया आता बाजूला येते. इकडे आता सायली बाहेर आल्यानंतर विचार करत असते की अश्विन भाऊजींनी खरंच मंगळसूत्र विकत घेतलं असेल, पण मात्र त्यांनी मंगळसूत्र का विकत घेतलं. त्याच्यानंतर बाहेर इथे प्रिया फोनवरती बोलायला आलेली असते आणि अर्जुनसुद्धा तिथेच बाजूला फोनवरती बोलत असतो. दोघी फोनवरती बोलत असतात, त्यांचं एकमेकांकडे लक्ष गेलेलंच नसतं. पण मात्र तेवढ्यात अर्जुन हा प्रियाला पाहतो, पण मागनं प्रियाला पाहिलेलं असतं, तिचा चेहरा काय अर्जुनला दिसलेला नसतो. त्यानंतर आता इकडे तेवढ्यात लगेच कल्पनाचा मोबाईल वाजू लागतो आणि सायली आवाजाने सोफ्याच्या तिथे येते. प्रतिमाचा फोन तिथेच विसरलेला असतो आणि तिच्या फोनवरती सारखा सारखा फोन येत असतो, म्हणून सायली विचार करते की काही महत्त्वाचं तर नसेल ना. सायली फोन उचलते आणि फोनवरती तिला कळतं की तन्वी मॅडम आणि अश्विन सरांच्या लग्नाचे ते हार आणि पेढे कुठे पाठवायचे आहेत. आता हे ऐकल्यानंतर तर सायलीला मोठा धक्काच बसतो. तिच्या पायाखालची पूर्ण जमीनच सरकते. तो माणूस आता सांगतो घरी पाठवायचे की कोर्टामध्ये. आता सायलीला ही गोष्ट तर नीट समजलेली असते की तन्वी आणि अश्विन यांच्या दोघांचंही लग्न होत आहे. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे आता अर्जुनने सुद्धा कोर्टामध्ये प्रियाला असं नटलेलं पाहिलेलं असतं आणि सायलीच्या सुद्धा आता एक गोष्ट लक्षात आलेली असते. प्रतिमा म्हणत असते आपण रविराजला आणि सायली अर्जुनला सांगूयात का, ते ऐन वेळेला लग्न नाही थांबवणार, पण मात्र सक्त नकार देतात. सायली इकडे लग्न थांबवण्यासाठी निघालेलीच असते, पण काय अर्जुन तिचा फोन उचलत नसतो, कारण अर्जुन हा कामामध्ये असतो. सायलीला लवकरात लवकर फॅमिली कोर्टामध्ये पोहोचायचंच असतं. अश्विन आणि प्रिया हे दोघेही पेपर्सवरती सह्या करू लागतात आणि तेवढ्यात लगेच आता सायली त्यांना थांबवण्यासाठी येऊ लागते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.